नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की एक स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra याची चर्चा संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे, महाराष्ट्रात सुरू आहे. अगदी त्याच्या ज्या काही कविता गाण्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातोय आणि तो कशासाठी, तर त्याने जे शिवसेनेचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे यांच्यावर जे काय गाणं तयार केलं तर ते गाणं कसं करणं योग्य आहे, ते कसं अभिव्यक्ती स्वातंत्र्याला धरून आहे, अशा पद्धतीचा युक्तिवाद करत त्या गाण्याला योग्य ठरवण्यात आलं. आणि त्या गाण्यावरनं मग जे काय आपण पाहिलं अधिवेशनादरम्यान, आत्ता जे काय अधिवेशन संपलं महाराष्ट्रामधलं अर्थसंकल्पीय अधिवेशन, त्या दरम्यान सुद्धा सगळा विषय गाजला. अनेकांनी स्वतः सुद्धा ते गाणं गाऊन दाखवलं, काही Uddhav Thackeray गटाच्या नेत्यांनी त्या त्या निमित्ताने एकनाथ शिंदेची थट्टा खिल्ली उडवण्याचा प्रयत्न सुद्धा झाला. आणि मग Kunal Kamra जो आहे तो अत्यंत म्हणजे एक प्रकारे टीकेचं लक्ष बनला आणि त्यानंतर त्याच्याविरुद्ध तक्रारी झाल्या. तो आता सध्या तरी कुठेही सापडलेला नाही, फरार आहे, कुठेतरी लपून बसलेला आहे. आणि त्या दरम्यान त्यांनी आणखी एक गाणं तयार केलं किंवा ते शेअर केलेलं आहे. ते कधी तयार केलं आहे माहिती नाही, पण ते शेअर केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हम होंगे कामयाब हे जे गाणं आहे प्रसिद्ध लोकप्रिय गाणं पूर्वीचं, त्याच धर्तीवर हम होंगे कंगाल नावाचं एक गाणं तयार केलं. आणि एक प्रकारे देशामध्ये कसं अराजक माजलेलं आहे, असंतोष माजलेला आहे, सगळीकडे कसे दंगे तयार होतील, गायींचा कसा प्रचार वाढेल, अशा पद्धतीची एक भाषा त्या गाण्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आणि आपण आपला देश हा कंगाल होईल अशा पद्धतीची एक अपेक्षा त्या गाण्यातून व्यक्त करण्यात आली.
हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल एक दिन, मन में अंधविश्वास, देश का सत्य।
मी आजकाल याला सगळ्याला विनोद सुद्धा म्हणतात. म्हणजे ठीक आहे, कामराने एकनाथ शिंदेंवर गाणं तयार केलं, तो एकनाथ शिंदेंचा त्यांच्या शिवसेनेचा प्रश्न आहे, त्यांनी त्याविरुद्ध आंदोलनं केली किंवा तक्रारी केल्या, तो भाग वेगळा झाला. पण देशाविरुद्ध आपण असं गाणं तयार करतो, देशातल्या परिस्थितीचं असं काहीतरी विचित्र चित्रण करतो की जे नाहीये. तुमच्या डोक्यामध्ये काही कल्पना येतील, पण कोणताही माणूस जो भारताचा नागरिक आहे तो नेहमीच विचार करेल की देशाची प्रगती कशी होईल, देश जो आहे कसा प्रगतीपथावर जाईल, इतर जगाच्या तुलनेत देशाचं नाव कसं उज्ज्वल होईल हा विचार भारतामधला प्रत्येक नागरिक करत असतो. पण काही लोक असे आहेत ज्यांचे विचार कुचकट आहेत, जे माणसाला सुद्धा तुच्छ लेखतातच, पण ते देशाला सुद्धा तुच्छ लेखायला मागे पुढे बघत नाहीत. अशी सध्याची काही लोकांचा वर्ग असा तयार झालेला आहे की त्यांचा रोज देशावर कसा वाईट बोलायचं, देशाबद्दल, देश कसा खड्ड्यात चाललेला आहे हेच रोजच्या रोज बोलत राहायचं. आणि याचं कारण एकमेव आहे ते म्हणजे देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे. नरेंद्र मोदींच्या बाजूने तर बोलता येत नाही, कौतुक करता येत नाही. त्यांनी आणलेल्या योजना असतील किंवा ते म-, त्या त्यांच्या या सगळ्या कारकिर्दीमध्ये देश प्रगतीपथावर चाललेला आहे हे जागतिक वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलं जातंय, वेगवेगळ्या मापदंडांच्या माध्यमातून, पण ते पटाय पटत नाहीये त्यांना, रुचत नाहीये, ते सहन होत नाहीये. आणि त्यातून मग भलेही देशाची बदनामी झाली तरी चालेल, पण कुठेही मोदींचं कौतुक करायचं नाही, कारण मोदींचं कौतुक करणं म्हणजे देशाचं कौतुक होतं, किंवा देशाचं कौतुक केलं तर मोदींचं कौतुक होतं. मग त्यापेक्षा देशाची बदनामी करा, म्हणजे या मोदींच्या काळात देश कसा खड्ड्यात गेला हे सांगण्यासाठी मग अशी गाणी तयार केली जातात, हम होंगे कंगाल. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही आहे, Kunal Kamra ठीक आहे, म्हणजे त्याचं वर्तनच तसं आहे, तो सगळ्यांना तुच्छ लेखतो आणि ते तुच्छतापूर्ण वागणूक म्हणजेच विनोद आहे अशा पद्धतीचा अनेकांना साक्षात्कार झालेला आहे. त्यांना नीट माहिती नाही की स्टँडअप कॉमेडी म्हणजे काय, कॉमेडी या शब्दाचा अर्थ त्यांना कळत नाही. ते आज कुणाल कामराला डोक्यावर घेऊन नाचतायत आणि त्यांनी हद्दच केलेली आहे. ठीक आहे, एकनाथ शिंदेच्या बाबत काही महाराष्ट्रातले राजकीय नेते, विशेषतः विरोधी पक्षातले, उबाठातले असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असतील, काँग्रेस असेल, यांना आनंद झाला असेल कदाचित, ते त्यांनी शेअर केले असतील, त्याच्यावर आणखी हसणं सुरू असेल, त्यांचं खिदळणं सुरू असेल, तो राजकारणाचा भाग झाला आपण म्हणूया. पण या लोकांना हे सुद्धा गाणं आवडलेलं आहे, हम होंगे कंगाल. Jitendra Awhad यांनी कुठला तरी एक कुटुंब हे गाणं म्हणतंय, त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे की बघा सगळीकडे घराघरात हे गाणं गुणगुणलं जातंय, कोणतरी एक कुटुंबातला सदस्य डफली वाजवतोय, त्याच्यावर सगळे ते गाणं म्हणतायत जे कुणाल कामराने म्हटलेलं आहे. Jitendra आव्हाडांसारखा आमदार, ज्येष्ठ आमदार यांनी अशा पद्धतीची गाणी शेअर करावीत कशासाठी, काय त्याच्यामध्ये नेमकं आहे गाण्यामध्ये? आपल्या मनात मोदींबद्दल द्वेष असेल किंवा भाजपाबद्दल द्वेष असेल, हिंदुत्वाबद्दल द्वेष असेल तर ठीक आहे, पण हे गाणं सादर करून, गाणं एक्सवर पोस्ट करून काय नेमकं साध्य होतं की आपला देश कंगाल झालाय, आपल्या देशात सगळीकडे अराजकता माजलेली आहे किंवा माजेल अशी अपेक्षा आहे, असा विचार सदा सुद्धा कसा आपण करू शकतो? ठीक आहे, मोदी आज असतील, उद्या नसतील, उद्या दुसरं कोणीतरी असेल, दुसऱ्या सरकार येईल, कोणताही पक्ष असेल तरी कोणी असा विचार करणार नाही की आपला देश कंगाल व्हावा, आपल्या देशात दंगे व्हावेत, देशातल्या संस्कृतीवर आपण टीका करावी आपल्याला हवी तशी, कारण आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, असा विचार कोणी करणार नाही. पण तसे व्हिडिओ शेअर करणं आणि एखाद्या कुठल्या कुटुंबाकडून ते गाऊन घेणं किंवा त्यांनी गायलेला त्यांचा व्हिडिओ तो शेअर करणं आणि अभिमान त्याच्यावर दाखवणं की बघा कसे लोक गुणगुणतायत, याला काय म्हणणार अजून? याला द्वेषभावनाच म्हणता येऊ शकते, अजून काहीच नाही. जी कुणाल कामराकडे आहे तीच द्वेषभावनाही आहे जे व्हिडिओ शेअर करतायत त्यांच्यामध्ये सुद्धा. Uddhav Thackeray त्या पत्रकार परिषद घेऊन म्हणाले की हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्या अधिवेशनाने आपल्याला काय दिलं, काय फलित आहे त्याचं, ते एक गाणं मिळालं आपल्याला छान, देशामध्ये ते गाणं गुणगुणलं जातंय, हे फलित आपल्याला या अधिवेशनाने दिलेलं आहे. म्हणजे किती हास्यास्पद आहे पहा की अशा पद्धतीची गाणी ही काय देशामध्ये गुणगुणली जातात का? कुठला तरी एक व्हिडिओ ठीक आहे, कोणतरी कुटुंब गात असेल, पण संपूर्ण देश गातोय. आणि देश कळण्यासाठी तुमच्या पक्षाला किती आमदार निवडून आणता आणता आले, किती खासदार निवडून आणता आले याचा विचार करायला पाहिजे की नाही. ज्या मोदींच्या चेहऱ्याला किंवा त्यांच्या कामाला पाहून लोक तीनशे अडीचशे जागा त्यांना निवडून देतात, त्यांचे खासदार निवडून देतात आणि त्यामुळे देश प्रगतीपथावर याचे अनेक उदाहरण आपल्याला देता येतील. या त्यांच्या गेल्या दहा बारा वर्षाच्या काळामध्ये देशाने केलेली प्रगती समोर आहे, भले किती जणांना नाकारली तरी. पण असं असताना सुद्धा केवळ द्वेषापोटी आपला देश कंगाल होतोय हे बोलता तरी कसं येतं? याला म्हणतात वैचारिक दारिद्र्य. म्हणजे विचारांमधला जो कंगालपणा आहे या सगळ्या पक्षांमध्ये आलेला, सगळा हा सगळा आलेला आहे तो फ्रस्ट्रेशनमधून, निराशेतून आलेला आहे की सगळे निराश झालेले आहेत की आपण काहीच करू शकत नाही, आपण जिंकू शकत नाही, आपण लोकांसमोर आपलं हे विचारांचं दारिद्र्य मांडू शकत नाही. ते विचारांचं दारिद्र्य आहे, त्याच्यातून हे सगळं असं होतंय की या अशा गाण्याला, थुकरट गाण्याला लोक जे आहेत ते डोक्यावर घेऊन नाचतायत हे सगळे राजकीय पक्ष. मी इतकं विचारांचं दारिद्र्य, इतका विचारांचा कंगालपणा आहे आणि ते कंगालच झालेले आहेत, त्यामुळे त्यांना सगळा देश कंगाल होईल असं वाटायला लागले. त्यांना लोक मतं देत नाहीत, त्यांच्या विचारांना स्वीकारत नाहीत, त्यांच्याच पक्षातले या सगळ्या पक्षांमधले लोक आपलं राजकारण हे संपेल या पक्षात राहिलो तर असं मानून दुसऱ्या पक्षात जात आहेत. तर तो कंगालपणा यांनाच आलेला आहे, त्यांच्या विचारांमध्ये कंगालपणा आलाय, त्यांच्या पक्षामध्ये दारिद्र्य आलेलं आहे आणि त्यातून मग या निराशेतून ते या अशा पद्धतीच्या गाण्यांनाही प्रोत्साहन द्यायला लागले, त्याचाही पुरस्कार करायला लागलेले आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.